कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती आनंदाने निवास करत होते. एके दिवशी भगवान शंकर तपश्चर्येसाठी बाहेर गेले. माता पार्वती एकट्याच होत्या. स्नानाच्या वेळी सुरक्षितता हवी म्हणून माता पार्वतींनी आपल्या अंगावरील उटणे घेतले आणि त्यापासून एका तेजस्वी बालकाची निर्मिती केली. त्या बालकात त्यांनी प्राण फुंकले आणि प्रेमाने म्हणाल्या, बाळा, मी स्नानासाठी जात आहे, तोपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नकोस. तो बालक आज्ञाधारकपणे द्वारावर उभा राहिला. काही वेळाने भगवान शंकर परत आले, पण द्वारावर उभ्या असलेल्या त्या बालकाने त्यांना थांबवले. भगवान शंकरांनी आपली ओळख दिली, पण बालक आईच्या आज्ञेवर ठाम राहिले. गणांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो बालक ढळला नाही. शेवटी भगवान शंकर क्रोधित झाले आणि एका क्षणात त्या बालकाचे शिरच्छेद झाले. स्नान करून बाहेर आलेल्या माता पार्वतींनी हे दृश्य पाहिले. त्यांचा आक्रोश, तीव्र वेदना संपूर्ण सृष्टी हादरवून टाकणारी होती. माता पार्वती म्हणाल्या,
माझा पुत्र मला परत मिळाला नाही तर मी सृष्टीचा नाश करीन.
देव, ऋषी, मुनी भयभीत झाले. तेव्हा भगवान शंकरांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी देवांना आदेश दिला, उत्तर दिशेला जा, जो पहिला प्राणी सापडेल त्याचे शिर घेऊन या. देवांना एक हत्ती सापडला. त्याचे शिर आणण्यात आले. त्या बालकाच्या धडावर हत्तीचे शिर बसवले गेले. क्षणातच तो बालक पुन्हा जिवंत झाला. माता पार्वतींच्या आनंदाला पारावार उरला नाही. भगवान शंकर म्हणाले, आजपासून तू गणपती असशील, गणांचा अधिपती आणि विघ्नांचा नाश करणारा. ब्रह्मदेवांनी वर दिला बुद्धी, विष्णूंनी दिला संरक्षण, सरस्वतीने दिले ज्ञान. संपूर्ण देवगणांनी वंदन केले. एकदा देवांमध्ये श्रेष्ठत्वाचा प्रश्न निर्माण झाला. स्पर्धा ठेवण्यात आली. जो संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा करून आधी येईल तो श्रेष्ठ ठरेल. कार्तिकेय वेगाने निघून गेले, पण गणपती बाप्पांनी आईवडिलांची प्रदक्षिणा घातली आणि शांतपणे म्हणाले, माझ्यासाठी माझे आईवडील हेच संपूर्ण विश्व आहे. सर्व देव स्तब्ध झाले आणि गणपती बाप्पा श्रेष्ठ ठरले. म्हणूनच कोणतेही शुभकार्य गणपती बाप्पांच्या नावाने सुरू होते. भक्तीने उच्चारलेले गणपती बाप्पा मोरया सर्व विघ्ने दूर करते. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धी, भक्ती आणि विश्वास. गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये लिहा आणि S K R creative hubs माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.